पोहे खाऊन ॲसिडिटी होते म्हणून उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपण शक्यतो पोहे खायला टाळतो, पण असे पोहे पण आपण करू शकतो की ज्याने ॲसिडिटी होत नाही पण उन्हाळ्यामध्ये पोटाला ते थंडावा देतात. अहो खूप सोप्या रेसिपीज आहेत. आपले कांदे पोहे आहेत ना, त्याहीपेक्षा करायला एकदम सोपे. तर आज आपण अशाच पोह्यांचे दोन प्रकार बघतोय, कोळातले पोहे आणि दही पोहे. दोन्ही रेसिपीज एकदम सोप्या आहेत. शिकायच्यात तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज फूड अँड ब्लॉग्समध्ये आज आपण करतोय दही पोहे आणि कोळाचे पोहे, जे उन्हाळ्याच्या दिवसात पोटाला थंडावा देतात. रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा बघूयात की आपल्याला दही पोह्यासाठी साहित्य काय लागणार आहे. आपण घेतलेले आहेत एक वाटी पोहे. एक वाटी पोह्यासाठी लागेल आपल्याला 3 वाट्या दही, त्याचबरोबर लागेल चवीप्रमाणे मीठ, चमचाभर साखर, थोडीशी चिरलेली कोथिंबीर, एक बारीक चिरलेली हिरवी मिरची, फोडणीसाठी लागेल अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा हिंग. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण पोहे चाळून घेऊया. इथे साधारण 2 लोकांना पुरेल एवढं प्रमाण मी सांगते. पोहे चांगले चाळले, आता चाळणीवरच स्वच्छ धुवून घ्यायचे. तर पोहे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, चांगले निथळून घेतले. आता याला एका भांड्यामध्ये काढूया आणि याच्यावर झाकून याला 10 मिनिटं भिजू देऊ. 10 मिनिट झालेली आहेत. पोहे बघा मस्त भिजलेले आहेत. आता आपण यामध्ये बाकीचं साहित्य घालू. साखर आणि मीठ घालायचं आहे. तुम्ही चवीप्रमाणे साखर आणि मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर यामध्ये घालूयात चिरलेली हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर. याला मिक्स करूया. याला झाकून ठेवू आणि याची फोडणी करू. फोडणीसाठी तेल तापलं, मोहरी घालायची. मोहरी तडतडली, गॅस बंद करूयात. आता घालायचं आहे हिंग आणि कढीपत्ता. मस्त फोडणी तयार झाली आहे. ही फोडणी पोह्यांवर घालायची. फोडणी पोह्यामध्ये चांगली मिक्स करूया आणि यामध्ये घालायचं आहे दही. तर दही तुम्हाला जसं लागेल तसं तसं वाढवायचं, एकत्र सगळं घालायचं नाही. थोडंसं घालते मी अजून दही. तर हे बघा, याच्यामध्ये दही चांगलं मिक्स करून घेतलं आणि आपले हे झटकीपट होणारे दही पोहे तयार झाले. तर आपले दही पोहे तयार झाले. आता कोळाच्या पोह्यासाठी काय लागणार आहे ते सांगते. कोळाचे पोहे करण्यासाठी आपल्याला लागतील 1 वाटी पोहे, 3 वाट्या नारळाचं दूध, थोडीशी चिरलेली कोथिंबीर, चवीपुरतं मीठ, 2 चमचे चिरलेला गूळ, 2 चमचे चिंचेचा कोळ. फोडणीसाठी लागेल 1 चमचा तूप, पाव चमचा जिरं, पाव चमचा हिंग, कढीपत्ता आणि थोडीशी हिरवी मिरची. तर इथं आपण 1 वाटी पोहे चाळले, नळाखाली स्वच्छ धुतले, चांगले निथळले. याच्यावर झाकून याला 10 मिनिटं ठेवून देऊ. आता इथं हे नारळाच्या दुधात केले जातात. नारळाचं दूध काढून घेतले, यामध्ये घालूयात गूळ, थोडीशी कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ. आपण पोहे वगैरे सगळ्याचंच मीठ इथं घालतोय. याला मिक्स करून घेऊया. नारळाच्या दुधामध्ये गूळ मीठ मिसळलं. आता याची फोडणी करू. आता फोडणीसाठी तूप तापवलंय, त्यामध्ये घालूया जिरं. जिरं फुललं की गॅस बंद करू आणि मग यामध्ये जाईल हिरवी मिरची, कढीपत्ता आणि हिंग. ही फोडणी तयार झाली आहे. आता ही फोडणी आपल्याला नारळाच्या कोळावर घालायची. त्याचबरोबर यामध्ये हा चिंचेचा कोळ घालूया आणि याला मिक्स करून घेऊ. आपला पोह्यांसाठीचा कोळ तयार झाला. आता हे पोहे सर्व कसे करतात, ताटलीमध्ये हे भिजवलेले पोहे घ्यायचे आणि त्याच्यावर तयार केलेला कोळ घालायचा. जसा आवडेल तसा कोळ आपल्याला घालता येतो. तर अशा प्रकारे आज आपण इथं दही पोहे केले, कोळातले पोहे केले. दोन्हीही खरं सांगते चवीला वेगवेगळे आहेत पण मस्त लागतात. बघितलं, इथं आपल्याला काही कढई चढवायची नाही, पोहे परतायचे नाहीत, भिजवायचे. एका प्रकारामध्ये आपण ते दह्यामध्ये घालतो, फोडणी देतो आणि दुसऱ्या प्रकारामध्ये कोळ तयार करतो. सर्विंगसाठी आधी पोहे आणि मग जसा लागेल तसा कोळ द्यायचा. तुम्ही हवं तर छोट्याशा वाटीमध्ये सुद्धा कोळ जास्तीचा देऊ शकता. तर दोन्हीही पदार्थ करायला सोपे आहेत. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पोह्याने ॲसिडिटी होते कांदे पोहे खाऊन, तर हे जरूर करा. पोटाला थंडावा देतात आणि अतिशय खमंग लागतात. करून बघा, कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हॅपी कुकिंग.